आपल्या शेजारी देशात नेपाळमध्ये काल जे घडलंय ते अनेक अर्थांनी भविष्यातल्या संकटाची चाहूल देणारं आहे आणि आपल्याला वेळीच सावध देखील करणार आहे. सोशल मीडियानं जेव्हा आपलं सगळं जग व्यापलेलं आहे, अनेकांचा दिवस सकाळी उठल्यानंतर फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम पाहिल्याशिवाय सुरू होत नसेल, अशा वेळी जर एखाद्या सरकारनं एका रात्रीत ही सगळी कम्युनिकेशनची साधनं बंद केली तर काय होऊ शकतं याची एक छोटीशी झलक नेपाळमध्ये पाहायला मिळाली. नेपाळ सरकारनं 5 सप्टेंबर रोजी आपली डेडलाईन संपल्यानंतर 26 सोशल मीडिया साईट्सवरती बंदी आणली, पूर्णपणे या सगळ्याचं कम्युनिकेशन बंद केलं आणि त्याच्यानंतर काल नेपाळमध्ये अनेक विद्यार्थी आणि युवक संघटना मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावरती आल्या, ज्याला जेनझी प्रोटेस्ट असं म्हटलं जात आहे, कारण जे आंदोलक होते त्यापैकी अनेक जण आपले स्कूल आणि कॉलेजचे युनिफॉर्म्स घालून सरकारच्या विरोधातला निषेध व्यक्त करत होते. लक्षात घ्या की याच्या आधी आपल्या एका शेजारी राष्ट्रामध्ये अशाच आंदोलनानं सत्ता पालट झाला आहे. बांगलादेशचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे आणि आता नेपाळमध्ये अशा पद्धतीची अस्थिरता आपल्याला पाहायला मिळते. खरं तर 2008मध्ये नेपाळमधली राजेशाही संपुष्टात आल्यानंतर गेल्या 17 वर्षामध्ये सातत्यानं तिथं राजकीय परिणामं जी आहेत ती बदलत आहेत. म्हणजे गेल्या 17 वर्षामध्ये 13 पंतप्रधान नेपाळनं बघितलेले आहेत आणि त्यात नेपाळ सरकारचा हा निर्णय जो आहे तो या असंतोषाचा एक कारण बनला. ते एकमेव कारण नाही आहे. नेपाळमधल्या भ्रष्टाचाराविरोधात, तिथल्या नेपोटिझम विरोधात, घराणेशाही विरोधात सुद्धा काल अनेक आंदोलन कर्ते जे आहेत ते निषेध व्यक्त करत होते. आज सुद्धा जे ट्रेंड चालत आहेत बॅन नेपोटिझम, तर हे नेपाळमधल्या सगळ्या युवकांच्या असंतोषाचं कारण आहे. आता का नेमकं नेपाळमधल्या सरकारला हे करावंसं वाटलं? अशी स्थिती जगातल्या इतर कुठल्या कुठल्या देशांमध्ये आहे, भारतामध्ये नेमकी स्थिती काय आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमधून थोडक्यात समजून घेणार आहोत. नेपाळ सरकारनं 27 ऑगस्टला एक आदेश काढलेला होता आणि त्याच्यामध्ये या सगळ्या सोशल मीडिया साईट्सना सांगितलेलं होतं की तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते आमच्या देशामध्ये झालं पाहिजे किंवा जर आमच्या देशातल्या काही तक्रारी असतील तर त्याच्या संदर्भात तक्रारींचं निवारण करण्यासाठी तुम्ही आमचा इथं एक लोकल अधिकारी जो आहे तो संपर्कासाठी नेमा. जर हे केलं नाही तर तुम्हाला एका आठवड्यामध्ये आम्ही बॅन करू, हा इशारा नेपाळ सरकारनं दिलेला होता. आता अनेक सोशल मीडिया कंपन्या ज्या आहेत ते आंतरराष्ट्रीय कंपन्या आहेत, त्यांनी नेपाळच्या या धमकीचा काही फार गांभीर्याने विचार केला नाही. 7 दिवसांची ही डेडलाईन 5 सप्टेंबरला संपली. त्याच्यानंतर नेपाळ सरकारनं तातडीनं या सगळ्यावरती बंदी आणली आणि त्याच्यानंतर गेल्या 2-3 दिवसामध्ये हा उद्रेक जो आहे तो वाढत गेला आणि काल आपल्याला हे दृश्य, भयानक दृश्य पाहायला मिळालं. म्हणजे नेपाळच्या संसदेवरती अचानकपणे या विद्यार्थ्यांनी, युवकांनी आक्रमण केलं. पोलिसांना ते जुमानत नव्हते, पोलिसांना गोळीबार करावा लागला, ज्याच्यामध्ये जवळपास 20 जणांचा आत्तापर्यंत मृत्यू झालाय, 400 पेक्षा अधिक जण जखमी झालेत आणि कुठल्याही अराजकतेशिवाय हे जे आहे ते होऊ शकत नाही, इतकी भयानक स्थिती तिथे निर्माण झाली आहे. नेपाळमधल्या गृहमंत्र्यांना राजीनामा सुद्धा द्यावा लागलेला आहे. आणि कुठली नेमकी ही सगळी कम्युनिकेशन साईट्स आहेत? 26 ॲपचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये Facebook, Messenger, Instagram, YouTube, WhatsApp, X म्हणजे Twitter, LinkedIn, Snapchat, Reddit, Discord, Pinterest, Signal, Threads, WeChat, Quora, Tumblr, Clubhouse, Mastodon, Rumble, VK, Line, IMO, Zello, Soul and Hamro Patro या 26 कम्युनिकेशन साईटचा याच्यामध्ये समावेश आहे. आणि ज्यांच्यावरती बंदी आलेली नाही आहे अशी पण काही कम्युनिकेशन साईट्सची उदाहरणं आहेत, ज्याच्यामध्ये विबर, टिकटॉक, व्हीटॉक आणि निंबज. आता यातलं टिकटॉक हे चायनीज आहे आणि टिकटॉकला याच्यामध्ये बॅन केलं गेलेलं नाही आहे. याचं कारण नेपाळ आणि चीनचे संबंध हे पण असू शकतं. हे पण सांगितलं जातं आहे की यांनी रजिस्ट्रेशन जे आहे ते केलं होतं, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यावरती बॅन आणलेला नाही आहे. आता नेपाळ सरकारनं हे का केलं? एकतर सोशल मीडियावरतीच सरकारच्या विरोधातला आवाज जो आहे तो प्रखरपणे उमटतो आणि हे रेग्युलेशन जे आहे ते नेपाळ सरकारला करायचं होतं, आपल्या हातामध्ये कंट्रोल हवा होता. सोबतच तिथल्या सुप्रीम कोर्टानं सुद्धा नेपाळ सरकारला हे करण्यासाठी अनुमती दिलेली होती. पॅटर्न बघा तुम्ही, कारण हा पॅटर्न आपल्याकडे सुद्धा अनेकदा पाहायला मिळतो. सुप्रीम कोर्टानं नेपाळ सरकारला हा निर्णय योग्य आहे असं म्हटलेलं होतं, त्याच्यानंतर नेपाळ सरकार हा निर्णय जो आहे तो करायला गेलं. याच्या संदर्भातलं एक विधेयक जे आहे ते प्रस्तावित आहे, ते नेपाळच्या संसदेमध्ये अजूनही मंजूर झालेलं नाहीये, पण त्याच्या आधीच हा बंदीचा निर्णय जो आहे तो लागू करण्यात आला. आता राजकीय परिस्थिती लक्षात घ्या. नेपाळमध्ये आत्ता KP ओली शर्मा हे पंतप्रधान आहेत, ते नेपाळी कम्युनिस्ट पार्टीचे पंतप्रधान आहेत, त्यांचे नेते आहेत. आणि तिथं नेपाळी काँग्रेस आणि या कम्युनिस्ट पार्टीचं अलायन्समधलं, आघाडीमधलं सरकार आहे आणि त्याच्यामुळं हे दोन प्रमुख पक्षच सत्तेमध्ये आहेत. तिथं विरोधक नावाला आता शिल्लक आहेत. म्हणजे 2008ला राजेशाही संपुष्टात आल्यानंतर नेपाळमधली ही राजकीय परिस्थिती जी आहे ती अशी बदलत गेली की या दोन प्रमुख पक्षांनी एकत्रितपणे सरकार स्थापन केलंय आणि विरोधक जे आहेत ते आता नावाला तिथं शिल्लक आहेत. आणि म्हणून सोशल मीडियावरच सगळा हा बॅन जो आहे तो आणला जातोय, कारण सरकारच्या विरोधातला असंतोष उमटतोय तो इथंच उमटतोय आणि म्हणून नेपाळ सरकारनं हे पाऊल उचललं. आता नेपाळच्या पंतप्रधानांचं एक वाक्य मी तुम्हाला ऐकवतो की त्याच्या पाठीमागं त्यांनी काय भूमिका मांडलेली होती. ते असं म्हणतायत, the independence of the nation is greater than the loss of jobs of a handful of individuals. म्हणजे तिथं सुद्धा राष्ट्रवादाचं कारण पुढे केलं जातंय. आपल्या देशाचं स्वातंत्र्य किंवा आपली देशीवादाची भूमिका जी आहे ती जास्त महत्त्वाची आहे. काही किरकोळ लोकांचे जॉब जाणं याच्यापेक्षा सुद्धा ते भयानक आहे. अशी भूमिका मांडत पंतप्रधानांनी हा निर्णय जो आहे तो घेतला होता, त्याचं समर्थन केलेलं होतं. ते पुढं असं म्हणतायत, how can it be acceptable to defy the law, disregard the constitution and disrespect national dignity, independence and sovereignty. कारण पुढे करताना खूप तात्विक केलं जात आहे की आमच्या देशामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन असलं पाहिजे, तुम्हाला इथं एक लोकल ऑफिसर नेमावा लागेल वगैरे वगैरे. पण त्याच्या पाठीमागचा छुपा हेतू आहे की या सोशल मीडियावरनं, कारण या सगळ्या कम्युनिकेशन साईट ज्या आहेत त्या खूप ॲक्टिव्ह आहेत. नेपाळमधले अनेक नागरिक जे आहेत ते परदेशीसुद्धा राहतात, वेगवेगळ्या देशामध्ये व्यवसाय करतात, भारतामध्ये अनेक जण येतात आणि त्यांना कम्युनिकेशनसाठी ही साधनं जी आहेत ती जास्त सोयीची आहेत. आणि त्यामुळं ज्यावेळी याच्यावरती बंदी आली त्यावेळी नेपाळी लोकांनी सरकारविरोधातला आपला रोष जो आहे तो अगदी रस्त्यावरती येऊन म्हणजे प्रदर्शित करायचं ठरवलं आणि त्याच्यातून इथं ही आणीबाणीची परिस्थिती उमटली. आता हे करताना आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की नेपाळ सरकारनं त्याच्या पाठीमागची भूमिका जी आहे ती नेमकी काय सांगितलेली आहे. नेपाळ सरकारचं म्हणणं आहे की आम्ही त्यांना पुरेसा वेळ दिलेला होता, 7 दिवसांचा अवधी दिलेला होता, पण त्याच्यामध्ये या कंपन्यांनी आमचं म्हणणं ऐकलं नाही आणि म्हणून आम्हाला हा निर्णय जो आहे तो घ्यावा लागलेला आहे. आणि 7 दिवसांचा काळ हा पुरेसा काळ आहे रजिस्ट्रेशनसाठी, हे सुद्धा त्यांचं म्हणणं आहे.
आता साहजिक आहे की तुमच्या मनात हाही प्रश्न आला असेल की नेपाळ असं का करतंय आणि अशी जगातल्या इतर कुठल्या देशांमध्ये परिस्थिती आहे. एकतर सगळ्यात मोठं उदाहरण जे आहे ते चायनाचं आहे. चायनामध्ये ही जी सगळी अमेरिकन कंपन्यांची सोशल मीडिया साईट्स आहेत ती अजिबात अलाउड नाही आहेत. तिथं केवळ चायनीज सरकारच्या अंतर्गत असलेलीच साधनं जी आहेत ती कम्युनिकेशनसाठी उपलब्ध आहेत. इतर साधनं तुम्हाला वापरायची असतील तर VPNमधून वापरावी लागतात. म्हणजे जे काही पर्यटक जातात, काही अधिकारी जातात तिथं, त्यांना VPNवरून फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप या गोष्टी वापराव्या लागतात. आणि सोबतच अजून काही देश आहेत, उदाहरणार्थ ब्राझील. ब्राझीलमध्ये सुद्धा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती बंदी आहे. तिथं काही काळासाठी ट्विटरवरती सुद्धा बंदी आणण्यात आलेली होती आणि तिथंसुद्धा की आमच्या देशाच्या अँटी डिसइन्फॉर्मेशन लॉचं पालन केलं नाही म्हणून आम्ही हे करतोय हे त्यांनी सांगितलेलं होतं. आता नॉर्थ कोरियामधली परिस्थितीसुद्धा चीनपेक्षा वेगळी नाही आहे. तिथंसुद्धा जवळपास पूर्णपणे या सोशल मीडिया साईट्सवरती बंदी आहे आणि हे इराणमध्ये सुद्धा आहे. इराणमध्ये सुद्धा फेसबुक, ट्विटर, यूट्यूब यासारख्या अनेक सोशल मीडिया साईट्सवरती नैतिक आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणांचा हवाला देऊन बंदी आलेली आहे. सौदी अरेबियामध्ये सुद्धा या सगळ्यावरती मॉनिटर केलं जातं. तिथं काही नागरिकांना सुद्धा अटक करण्यात आलेली होती जेव्हा त्यांनी तिथल्या राजशाहीवरती टीका केलेली होती किंवा काही इन्फॉर्मेशन जी आहे ती इस्लामिक व्हॅल्यूच्या विरोधात जर तुम्ही स्प्रेड केली तर अटक केली जाते. तुर्कीसुद्धा याच्यामध्ये आहे, रशिया आहे. तुम्हाला माहिती आहे की रशियामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हेरगिरी जी आहे ती नागरिकांच्यावरती केली जाते आणि कुठल्याही प्रमाणामध्ये सरकार विरोधातला आवाज जो आहे तो उमटू दिला जात नाही. दुबईसुद्धा याच्यामध्ये आहे, इजिप्तसुद्धा आहे. टोटल बॅन नसला तरी या राष्ट्रामध्ये काही ठराविक प्रमाणामध्ये असं रेग्युलेशन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आता आपल्याकडे सुद्धा डिजिटल ब्रॉडकास्ट रेग्युलेशन बिल जे आहे, ब्रॉडकास्ट रेग्युलेशन बिल हे येऊ घातलेलं आहे, ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्ट्रिक्ट गोष्टी ज्या आहेत त्या सरकारला करायच्या आहेत. अर्थात ते अजून प्रस्तावित विधेयक आहे, ते अजूनही संसदेमध्ये मांडलं गेलेलं नाही आहे, पण ते जेव्हा येईल तेव्हा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अधिक मोठ्या प्रमाणामध्ये ज्या आहेत त्या आपल्याकडे सुद्धा होऊ लागतील. कारण आपल्याकडे सुद्धा तीच स्थिती आहे की सोशल मीडियावरतीच सरकारच्या विरोधातला आवाज जो आहे तो उमटतोय. सरकारला प्रश्न विचारण्याचं काम मेनस्ट्रीम मीडिया करत नाहीये किंवा अभिव्यक्तीची स्वातंत्र्य जे आहे ते केवळ याच माध्यमांच्यावरती उपलब्ध असल्यामुळं हे चिरडून टाकणं किंवा या सोशल मीडियाचा कंट्रोल आपल्या हातामध्ये असणं हे सगळ्याच सरकारांना हवं असतं. आपल्याकडे सुद्धा याच्या आधी 2-3 उदाहरणावरनं ट्विटर किंवा एक्सच्या विरोधातल्या या गोष्टी झालेल्या होत्या, त्यांना फरमान काढण्यात आलेलं होतं, फेसबुकला फरमान काढण्यात आलेलं होतं आणि तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन किंवा तुमचे लोकल ऑफिसर्स नेमणं बंधनकारक आहे हे सांगण्यात आलेलं होतं.
आता नेपाळसारखी परिस्थिती सुदैवानं आपल्याकडं अजून झालेली नाही आहे, पण नेपाळमध्ये जे घडतंय ते अनेक अर्थांनी महत्त्वाचं आहे. जेनझी प्रोटेस्ट असं याला म्हटलं जातंय. साहजिक आहे की हा युवकांचा असंतोष आहे. याच्या आधी इंडोनेशियामध्ये आपण बघितलेलं होतं, बांगलादेशमध्ये बघितलेलं आहे की युवकांचा असंतोष जो आहे तो सत्ता पालटासाठी कसा कारणीभूत ठरतो आणि ते नेपाळमध्ये होताना आपल्याला दिसतंय. नेपाळमधल्या या स्थितीमुळं सोशल मीडिया आणि त्यांच्या नियंत्रणाचा मुद्दा जो आहे तो आता अनेक देशामध्ये चर्चेला येईल, पण ही प्रदर्शनं जी आहेत ती या दृष्टीनं खूप महत्त्वाची आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमची नेपाळमधल्या घटनेबद्दल काय प्रतिक्रिया आहे कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.